हां, बोला.
महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील आता आपल्या सोबत आहेत. अं, दादा, खरं तर आपण आज प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने फिरताय, पूर्व पट्ट्यामध्ये आज आपला प्रचार दौरा आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने वातावरण आहे, कसा प्रतिसाद मिळेल?
तुम्ही गेल्या ह्या दौऱ्यातल्या दोन तीन गावांमध्ये प्रत्यक्ष उपस्थित होता. मला सांगायला आनंद होतो की सकाळी आठ वाजल्यापासून ह्या तालुक्यामध्ये दौऱ्याला सुरुवात केली. प्रत्येक गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे लोक आमचं स्वागत करतात. वाजंत्री लावून, मिरवणूक काढून, देवाच्या मंदिरात पाया पडून एखाद्या ठिकाणी सभा घेतली जाते. त्या सभेमध्ये उत्स्फूर्तपणे लोक आपल्या भावना व्यक्त करतायत आणि मला खात्री आहे की चार निवडणुका लढलो, ही पाचवी आहे. कुठल्या निवडणुकीमध्ये इतका प्रतिसाद उत्स्फूर्तपणे कधीच मिळाला नव्हता, एवढा प्रतिसाद ह्या वेळेला जुन्नर तालुक्यामधून मला आठवत आहे, मला माहिती आहे आणि खात्री आहे. गेल्या वेळेला माझ्यावर एक्केचाळीस हजाराचे लीड होतं, ह्या वेळेला मला कमीत कमी पन्नास हजाराची आघाडी मिळेल याला मला खात्री आहे.
दादा, खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आता मोदींना साथ देण्यासाठी हा प्रयत्न करताय, मात्र असं कोणतं स्पेशल व्हिजन असणार आहे आपल्या पुढं की जे आपण अं, जर निवडून आलो तर ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपला प्रयत्न असेल?
विजन असं एक नाही, गेल्या पाच वर्षापूर्वी जी कामं मी अपूर्ण सोडली, माझा पराभव झाल्यानंतर जी ज्या स्थितीमध्ये आहे ते कामं पूर्ण करणं, पुणे नाशिक रेल्वे, हायवेची कामं, हे दोन महत्त्वाची कामं बाकी आहेत. आणि अजूनही असे हा तालुका पर्यटन तालुका म्हणून जाहीर झालेला आहे, त्याला खूप उंचीवर न्यायचं या तालुक्याला, ही कामं करणं आहे. हे तीन कामं झाले तरी या मतदारसंघाच्या दृष्टीनं खूप मोठा विकास होईल.
दादा, शेवटचा प्रश्न, स्पेशली तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी आपलं काय अं, खरे तर आपले प्रयत्न असतील, कारण आज जर पाहिलं तर बेरोजगारी प्रचंड वाढत चालली आहे.
तरीसुद्धा सर्वाधिक जास्त उद्योगधंदे हे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, सर्वाधिक जास्त नोकऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. दुर्दैवानं माझ्या स्थानिक तरुणांना ज्या नोकऱ्या मिळतात त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असल्यामुळं मोठ्या मोठ्या कंपन्या, मग टेल्को असेल, महिंद्रा अँड महिंद्रा असेल, फॉक्सवॅगन असेल, मर्सडीज असेल, ह्या कंपन्या स्थानिकांना परमनंट बेसिसवर पेरोलवर घेत नाही. त्यामुळं लेबर कॉन्ट्रॅक्टवर इंजिनियर झालेल्या मुलांना चौदा ते पंधरा हजार रुपयाचाच पगार मिळतो आहे. हे मला बंद करायचं आहे. केंद्रातला कायदा बंद करा, चेंज करावा लागेल. राज्याच्या कायद्यामध्ये बदल करून स्थानिकांच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या टेम्पररी नसून कायमस्वरूपी जर झाल्या तर त्यांच्या आयुष्याला कुठेतरी एक स्थैर्य लागेल, हे माझा प्रयत्न आहे.
धन्यवाद. नक्कीच तरुणांना चांगल्या पद्धतीने नोकरी मिळाली पाहिजे, त्याचं परमनंट काम झालं पाहिजे, या दृष्टीने प्रयत्न करणार असं शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी व्यक्त केलं आहे. धन्यवाद.